अनगर नगरपंचायत जे आहे ते बिनविरोध झालेली होती, मात्र आता नगराध्यक्षा प्राजक्ता पाटील ज्या आहे त्यांच्या नगराध्यक्ष पदाला हरकत घेण्यात आलेली आहे. अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil आपल्यासोबत आहेत. दादा, काय नक्की आक्षेप आपण घेतलेला आहे? कोर्टात याचिका देखील दाखल केल्याचं आपण सांगताय, काय नक्की आक्षेप आहे, काय आक्षेप?
ज्या वेळेला एखादी निवडणूक पूर्ण होते, प्रक्रिया पूर्ण होते, त्याच्यानंतर देखील मतदाराला किंवा उमेदवाराला त्या ठिकाणी संबंधित उमेदवाराच्या विरोधात नामनिर्देशन पत्राचा ॲफिडेविटचा अभ्यास करून जर त्यांनी काही खोटी माहिती दिली असेल, माहिती लपवली असेल आणि जनतेची फसवणूक केली असेल असं त्या ॲफिडेविटमध्ये दिसलं असेल तर त्याच्या विरोधामध्ये प्रोव्हिजन आहे न्यायालयामध्ये दाद मागण्याचा आणि नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये सत्र न्यायालयामध्ये आपण दाद मागू शकतो. त्याला इलेक्टे इलेक्शन पिटिशन आपण म्हणतो, ती आम्ही आज दाखल केलेली आहे.
पण मग खरं तर छाननीच्या वेळी हे ऑब्जेक्शन जे आहे ते घेणं अपेक्षित असतं. मग आता तुम्ही पुन्हा निवडीनंतर आपण आक्षेप घेता आहेत तर त्याला काही अडचणी येऊ शकतात का, किंवा तशा आक्षेप आपल्याला घेता येऊ शकेल का?
छाननीच्या वेळेला फक्त उमेदवार त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ शकतो, समोरचा उमेदवार. मतदार हा छाननीच्या वेळेला उपस्थित राहण्याचा त्याला अधिकार नसतो आणि छाननीच्या वेळेला छाननी हे मतदार अर्ज दाखल झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी असते आणि त्यामुळं उमेदवाराचा सगळा ॲफिडेविट आणि तपशील हा त्या तोपर्यंत समोरच्याला ऑब्जेक्शन घेण्याच्या करता, त्याचा अभ्यास करण्याकरता तेवढा वेळ नसतो. ती वरवरची माहिती आम्ही देऊ शकतो किंवा ऑब्जेक्शन घेऊ शकतो. यामध्ये आम्ही जे आता ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा जी याचिका दाखल केलेली आहे ती अतिशय सखोल पद्धतीनं संबंधित प्राजक्ता पाटील यांच्या उमेदवारी अर्जाचा आणि त्यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रातील माहितीचा सखोल अभ्यास करून ती दिलेली माहिती जी आहे ती खरी आहे का खोटी आहे हे तपासण्याच्या करता त्यांच्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमधलं जे रेकॉर्ड आहे ते आर ओ सीमध्ये फक्त उपलब्ध असतं. त्याचबरोबर जे त्यांची स्थावर जंगम मालमत्ता आहे जी त्यांनी त्याच्याकरता जे I T आरमध्ये रिटर्न्स फाईल केलेले आहेत ते रिटर्नच्या कॉपी मिळवून त्याच्यातून आम्ही सगळं काढलेलं आहे आणि त्यामुळं आम्हाला तेवढा त्या ठिकाणी वेळ छाननीपर्यंत हे सगळं काढणं शक्यच नाही आणि शेवटी हे सगळं शक्य नसतं, म्हणूनच न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याची प्रोव्हिजन जे आहे ते आहे आणि अशा हजारो याचिका दाखल असतात आणि शेकडो लोकांच्या निवडून आल्यानंतर त्यांचं रद्द झालेलं पण प्रकरण आहेत.
नक्की कोणकोणती माहिती त्यांनी लपवलेली आहे आणि तुम्ही कोणते पुरावे त्या संदर्भातले काढलेले आहेत, उदाहरण काय आहेत?
प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांची वेगवेगळ्या त्यांच्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यामध्ये शेअर होल्डिंग आहे. त्यांनी त्याचं दर्शनी मूल्यानुसार कॅल्क्युलेट केलं तरी काही कोटी रुपयाचं होतं आणि त्याचं बाजार मूल्य कॅल्क्युलेट केलं तर काही शेकडो कोटीमध्ये जाऊ शकतं. ते आता बाजार मूल्य आपल्याला आम्हाला लगेच मिळू शकत नाही, ते काढावं लागेल. त्याचबरोबर अजिंक्य राणा पाटील यांचं पण वेगवेगळ्या त्या सगळ्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी त्यांचे शेअर होल्डिंग आहे आणि मग त्याचं वेगवेगळ्या पद्धतीचं मूल्य जर काढलं तेही काही कोट्यावधी रुपयाचं होऊ शकतं. हे सगळंच त्यांनी झिरो दाखवलं आहे. प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांनी काही माहिती त्या ठिकाणी दाखवली आहे तर काही माहिती लपवलेली आहे. नरखेडमध्ये त्यांची जमीन आहे तर ती त्यांनी दाखवलीच नाही प्रॉपर्टीमध्ये. अजिंक्य राणा पाटील हे पन्नास पासष्ट लाख रुपये कारखान्यातून पगार घेतात, साखर कारखान्यातून.
कोणत्या?
लोकनेते कारखाना जो आहे त्यांचा जो सहकारी होता तो प्रायव्हेट केलेला कारखाना, तो जो कारखाना आहे त्याच्यातून पासष्ट लाख रुपये वर्षाला पगार घेतात आणि तो पगार त्यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये अजिंक्य नवऱ्याचा पगार दाखवायला पाहिजे ना इन्कममध्ये, तो दाखवलाच नाही. नवऱ्याचं किती कंपन्यांमध्ये शेअर होल्डिंग आहे, त्याच्यातून किती पैसे यांना मिळतात, किती डिव्हिडंड मिळतो, त्याचं बाजार मूल्य काय आहे, त्याच्यातून त्यांची जंगम स्थावर काय मालमत्ता तयार झालेली आहे, हे काहीच दाखवलेलं नाही. नवऱ्याकडे गाड्या घोड्या किती आहेत त्याचं काहीच दाखवलेलं नाही. नवऱ्याकडे सोनं नाणं किती आहे ते काहीच दाखवलेलं नाही. हे सगळं झिरो झिरो आहे म्हणून दाखवलेलं आहे. जे त्या त्यांच्या अजिंक्य राणा पाटलाच्या नावावर असल्याचे पुरावे आम्ही आता याचिकेमध्ये दिलेले आहेत आणि हे सगळे किती कुठल्या कंपन्यात किती रुपयाचे शेअर्स आहेत हे याचे पुरावे आम्ही जोडलेले आहेत. त्यांच्यावर त्यांना पासष्ट लाख रुपये पगार मिळतो हे आम्ही त्या ठिकाणी त्यांचा रिटर्न जे आहे त्यांचे दाखल केलेले आणि आर ओ सीमध्ये रेकॉर्डला जे आहे ते आम्ही दाखवलेलं आहे. हे लोक सगळ्या साखर कारखान्याच्या संपूर्ण वर्षाचा फायदा जो आहे तो एक कोटी सव्वा कोटी रुपये दाखवतात पूर्ण अख्ख्या कारखान्याचा, बरोबर, एक कोटी सव्वा कोटी दाखवतात आणि त्या माध्यमातून सगळ्या दहा एक हजार सभासदांना एकत्रित मिळून वीस हजार रुपयाचा डिव्हिडंड देतात. म्हणजे प्रति शेतकरी वीस पैसे एवढा ते डिव्हिडंड देतात त्यांच्या ऊस घालणाऱ्या शेतकऱ्यांना. आणि अजिंक्य राणा पाटलाला मात्र पासष्ट लाख रुपयाचा पगार देतात. असं घरातले प्रत्येकजण पगार घेतात, सगळे मिळून पगार घेतात. पाच कोटी रुपये त्या कारखान्यातून पगारापोटी आणि ऊस घातलाय त्याच्या पोटी रुपये हे फक्त पाटील कुटुंबीय घेतं आणि जे दहा एक हजार सभासद असतील ह्या सगळ्यामध्ये मिळून वीस हजार रुपये डिव्हिडंड देतं. अशा पद्धतीनं एकत्रित लूट तर आहेच, परंतु या निवडणूक याचिकेच्या निमित्तानं हे पाटील कुटुंब जे आहे किती खोटारडा आहे, जनतेला फसवणार आहे. अरे जेवढं इन्कम तुम्ही रेकॉर्डला दाखवताय ते तुम्हाला लोकांच्या समोर मांडायला काय हरकत आहे? पासष्ट लाख रुपये पगार घेता तर दाखवा ना लोकांच्या पुढं, लपवला का? नरखेडला जमीन आहे तुमची, लपवली का? तुमच्याकडे एवढ्या मोठ्या पाच पंचवीस गाड्या आहेत, सगळ्या मर्सिडीजपासून सगळ्या पाहिजे तेवढ्या आहेत, सगळ्या गाड्या आहेत. ह्या सगळ्या गाड्यांची रेकॉर्ड तुम्ही लपवलं का? तुमचे सगळ्या अनेक कंपन्या आहेत तुमच्या, का लपवल्या? त्या कंपन्यांमध्ये तुमचं शेअर होल्डिंग आहे ते का लपवलं? त्यामुळं जनतेपासून हे लपवता येत नाही. त्या अशा या आधारावर जे खोटं बोलून जर तुम्ही निवडणूक लढवला असाल तर तुम्ही तुमची झालेली निवड रद्द करण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे आणि म्हणून करता आम्ही त्या कायद्याचा आधार घेऊन ही याचिका दाखल केलेली आहे.
अ, ताई, खरं तर तुम्ही अ, आक्षेप आता पुन्हा एकदा घेतलेला आहे, यापूर्वी भेटायला होता. काय अपेक्षा आहे तुम्हाला आणि काय आक्षेप आहेत तुमचे या सगळ्या याचिकेमध्ये?
आता नामनिर्देशन पत्रामध्ये प्रतिज्ञापत्रावर मी माझी तरी पतीची जी होती ती सर्व माहिती तर मा नमूद केलेली होती. मग प्राजक्ता पाटीलने पण करायला हवी होती, पण त्यांनी प्र शपथपत्रावरच प्रतिज्ञापत्रावरच त्यांनी सर्व खोटी माहिती दिलेली आहे. स्थावर मालमत्तेबाबतचे असेल, जंगम मालमत्तेबाबतचे असेल, पॉलिसी असेल, शेअर्स असतील, कारखान्यामध्ये काय गुंतवणूक असेल आणि जे काही त्यांचं इन्कम सोर्स जे आहे ते पूर्ण त्यांनी नमूद करायला हवं होतं, तर त्याच्यामध्ये त्यांनी झिरो झिरो केलेलं आहे. आणि पतीचं नाव ज्या ठिकाणी एका ठिकाणी नोंद करायचं होतं तर तिथं अजिंक्य राणा हे त्यांनी नोंदच केलेलं नाही आहे. आणि अजिंक्य राणा पाटील यांच्या नावानं वेगवेगळ्या प्रॉपर्टीज कुठं कुठं आहेत, व्यंकटेश राजन पाटील यांच्या नावानं देखील प्रॉपर्टीज आहेत, मग त्याही त्यांनी नमूद केलेल्या नाहीत. काही ठिकाणी त्यांची समायिक शेती आहे, ती पण त्यांनी नमूद केलेली नाही आहे. मग आज हे ज्या गाड्यांमधून फिरतात त्यांच्याजवळ तेरा चौदा जवळजवळ गा गाड्या असतील, एकाही गाडीचं त्यांनी स्वतः किती गाड्या नावावर वगैरे आहेत ते पण त्यांनी मांडणी केली नाही. आज माझी एक गाडी आहे तर मी त्याच्यामध्ये नमूद केले, माझी स्कूटी आहे, मुलाची एक छोटी गाडी आहे, माझी आता फोर व्हीलर आहे, तर आम्ही नमूद केलेलं आहे. तर त्यांनी त्यांचं हे काहीच नमूद केलेलं नाही आहे. मग ही खोटी माहिती भरली आहे त्यांनी.
अ, वकील आहेत. अ, सर, खरं तर अ, अशा पद्धतीनं ज्या अ, याचिका दाखल करतात तर छाननी वेळेस हा आक्षेप घेण्यासाठी आपल्याला काही वेळ दिलेला असतो निवडणूक आयोगाकडून. मात्र आता निवडणुकीपश्चात पोस्ट इलेक्शन किंवा पोस्ट इलेक्टेड अ, अशा पद्धतीचे आक्षेप ग्राह्य धरले जातात का? आणि अ, साधारण त्यावरती अशा पद्धतीच्या यापूर्वीच्या काही केसेस आहेत का की ज्यातून त्यांची उमेदवारी रद्द झाली आहे किंवा निवड जी आहे ती रद्द झालेली आहे अशी?
हो, याच्यामध्ये मला प्रामुख्याने सांगायला आवडेल की छाननीच्या वेळेला कोणत्या कोणत्या मुद्द्यावर आक्षेप घ्यायचा या अनुषंगानं कायदा क्लिअर आहे. त्याच्यामध्ये ॲफिडेविटमध्ये खोटी माहिती दिली असेल किंवा त्या अनुषंगानं जर तर तर छाननीमध्ये नाही तर इलेक्शन पिटिशनमध्ये न्यायालयाला ते बघण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळं न्यायालय त्या अनुषंगानं विचार करेल आणि त्यावरती योग्य तो निर्णय देईल. त्याच्या पुढे जाऊन मला हे सांगायचं आहे की केवळ आणि केवळ छाननीमध्ये ऑब्जेक्शन घेतलं नाही म्हणून न्यायालयामध्ये ऑब्जेक्शन घेता येत नाही असा कायदा नाही. न्यायालयामध्ये देखील आक्षेप घेता येतो. मतदाराला छाननीच्या वेळेला उपस्थित राहता येत नसतं, त्याच्यामुळं मतदार या कॅपॅसिटीमध्ये पुन्हा न्यायालयामध्ये आक्षेप घेता येतो. हे काय त्या निर्णयाचं अपील नाही, हे वेगळं इलेक्शन पिटिशन त्या ठिकाणी न्यायालयात दाखल केलेलं आहे. त्याच्यामुळं त्याचा निर्णय निश्चितपणाने न्यायालयाला करण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळं नंतरही त्या ठिकाणी इलेक्शन पिटिशन करता येतं. आणि असे बरीचशी उदाहरणं इव्हन सोलापूर जिल्ह्यातली असतील की माणूस निवडून आला, खोटं शपथपत्र दिलं असेल किंवा शपथपत्रामध्ये काही माहिती दडवली असेल आणि त्या गोष्टी न्यायालयामध्ये सिद्ध झाल्यानंतर बऱ्याच मॅटरमध्ये न्यायालयानं त्या ठिकाणी निकाल जो आहे तो त्या त्या ठिकाणी निवडणुकी निवडणूक रद्द केलेली, सेट असाईड केलेली.
पण खोट खोटं प्रतिज्ञापत्र दाखल केलं म्हणून असे काही निकाल आहेत का? काही ठळक उदाहरण सांगता येईल कुठलं?
हो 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 बरेच त्याच्यामध्ये निकाल असे आहेत की काही गोष्टी आपण आता न्यायालयामध्ये आर्ग्युमेंट करण्यासाठी ठेवूयात, पण मला त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं आहे की खोटं शपथपत्र केल्यामुळं त्या ठिकाणी तो ती माहिती जी आहे शपथपत्रामधली इनकम्प्लीट माहिती आहे असे इन्फरन्स काढून बरेच निकाल त्याच्यामध्ये आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच वेगवेगळ्या मुद्द्यावरती न्यायालयामध्ये त्या ठिकाणी आम्ही पिटिशन दाखल केलं आहे.
अ, याचा जो निकाल आहे म्हणजे त्यांची जी काही नगराध्यक्षपद आहे रद्द करण्याचा अधिकार कोर्टाला आहे का, की ते पुन्हा तुम्हाला निवडणूक आयोगाकडे अ, या संदर्भातलं अ, जे काही अ, स्पष्टीकरण आहे किंवा त्यांचं काही म्हणणं आहे ते मा मांडावं लागणार आहे, काय अपेक्षित आहे?
या बाबतीमध्ये ज्या वेळेला सुदैवानं जिल्हा न्यायालयामध्ये जो निकाल होईल त्याच्या विरोधामध्ये केवळ आणि केवळ उच्च न्यायालयामध्ये जाता येईल, म्हणजे हायकोर्टामध्ये जाता येईल.
या प्रकरणामध्ये इथून पुढं पुन्हा राज्य निवडणूक आयोगाकडे जाण्याची कुठलीही तरतूद कायद्यात नाही. उच्च न्यायालयानं जो काही निकाल दिलेला असेल त्याच्या विरोधामध्ये जर कोणाला पुढे जायचं असेल, आव्हानित करायचं असेल तर तो सर्वोच्च न्यायालयामध्ये, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये तो दाखल करता येतो. एकंदरीत राज्य निवडणूक आयोगाकडे याचं कसल्याही प्रकारचं ज्युरिस्डिक्शन आता राहिलेलं नाही. हे न्यायालयाच्या ज्युरिडिक्शनमधली केस आहे आणि ती न्यायालयातून न्यायालयात आणि न्यायालयातून न्यायालयातच त्या ठिकाणी डिसाईड होईल.
आपण पाहतोय खरं तर अनगर नगर पंचायतीच्या हा वादाचा आता तिसरा अंक जो आहे तो सुरू झालेला आहे. म्हणजेच प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील या नगराध्यक्ष म्हणून बिनविरोधपणे निवडून आलेल्या आहेत. मात्र आता त्यांनी जे प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाला सादर केलेलं आहे त्याच्यावरच आक्षेप घेत आता उज्ज्वला थिटे असतील, Umesh Patil असतील, हे आता पुन्हा एकदा आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कोर्ट किंवा न्यायालय नक्की काय निकाल देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन विनोद मुनाबादकरसह सागर सुरवसे, T V nine Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.